घरातून न सांगता निघून गेलेल्या 27 वर्षीय आसिफ खलील हन्नुरे याचा मृतदेह बेवारस अवस्थेत विणकर बागेच्या गेटजवळ आढळला आहे. घरातून न सांगता निघून गेलेल्या 27 वर्षीय तरुणाचा मृतदेह पहाटेच्या सुमारास रिक्षाच्या पाठीमागील सीटवर बेवारस अवस्थेत आढळला. ही घटना विणकर बागेच्या पाठीमागील गेटजवळ शनिवारी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली. आसिफ खलील हन्नुरे वय 27, राहणार सिद्धेश्वर पेठ, सध्या राहणार आंबेडकर नगर मजरेवाडी असे रिक्षात मृतावस्थेत आढळलेल्या तरुणाचे नाव आहे. आसिफ हन्नुरे हा अविवाहित असून तो प्लंबिंगचे काम करीत होता. 2 दिवसांपूर्वी घरातून कामासाठी गेला, तो परतला नव्हता. त्यामुळे घरातील लोकांनी विजापूर नाका पोलिसात मिसिंगची तक्रार दिली होती. दरम्यान शनिवारी पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास विणकर बागेच्या पाठीमागील गेटजवळ बंद अवस्थेत असलेल्या रिक्षाच्या पाठीमागील सीटवर अनोळखी मृतदेह बेवारस अवस्थेत असल्याची माहिती जेलरोडच्या पोलिसांना मिळाली. त्याप्रमाणे पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयाकडे पाठवून दिला. त्यावेळी मृताची ओळख पटली. या घटनेची नोंद जेलरोड पोलिसात झाली आहे. मृत्यूचे नेमके कारण समजण्यासाठी मृतदेहाची उत्तरीय तपासणी करण्यात आली. त्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर मृत्यूचे नेमके कारण समजेल.